प्रसाद ओक. आत्ता जस्ट हिमालयाची सावलीचा प्रयोग बघितला. ज्या पिरियडमध्ये मी नाटक करायला सुरुवात केली, यशवंत दत्त, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले, अशोक सराफ, विक्रम गोखले हे सगळे आमच्यासाठी हिमालय होते त्या काळी आणि आम्ही त्यांच्या सावलीत वाढणारी लहान लहान पोरं होतो. पुढे त्याच पोरांमध्ये माझ्याबरोबर आमचे मित्र अविनाश नारकर होते, Sharad Ponkshe होते, अनेक माझ्याबरोबरचे समकालीन अभिनेते होते. आज मी जेव्हा हे नाटक बघतो तेव्हा मला माझी चूक उमगते की मी शरदला माझ्याबरोबरच्या सावलीमधल्या पोरांमध्ये गणलं, ही माझी चूक झाली. खरं तर तो हिमालय आहे हे नाटक पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं. फार फार मोठा, फार ताकदीचा नट आणि शरदला मध्ये काहीतरी झालं होतं या सगळ्या अफवा आहेत, याच्यावर माझा विश्वासच नाही आहे. तो ज्या ताकदीने, ज्या निष्ठेने काम करतोय ती निष्ठा त्याला कुठलीच इजा कधी पोहोचू देणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे. वसंत कानेटकरांनी खूप वेगळ्या पद्धतीने लिहिलेलं हे नाटक आणि पूर्वी डॉक्टर लागूंनी बसवलं होतं, आता राजेश देशपांडे आमचा मित्र, त्यांनी डिरेक्ट केलेलं नाटक आहे. त्यांनी डिरेक्ट केलेल्या आजपर्यंतच्या सर्व नाटकांमधलं हे सर्वोत्तम नाटक आहे असं मी अगदी 100% म्हणेन. अप्रतिम दिग्दर्शन आहे, सगळ्यांनी अप्रतिम कामं केली. शरदबद्दल तर बोलून झालंच, पण ओंकार कर्वे, विघ्नेश जोशी, जयंत घाटे, माझ्या सगळ्या मित्रांनी नाटकातल्या विशेष मला उल्लेख करावा असं वाटतो तो शिरुजा प्रभुदेसाईचा. त्या हिमालयाच्या बाजूला तेवढाच मोठा पर्वत, इतक्या मोठ्या पर्वतासारखं त्यांनी काम केलं आहे, इतक्या ताकदीने तो रोल त्यांनी पेलला आहे की त्याचं कौतुक करायला माझ्याकडे खरोखर शब्द नाही आहेत. अत्यंत उत्तम संचात हा नवा प्रयोग राजेश देशपांडेंनी बसवलेला आहे. गोविंद चव्हाण सारख्या निर्मात्याचं कौतुक करायला हवं की इतकं मोठं, इतकं अवघड नाटक पेलण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. पुन्हा एकदा हिमालयाची सावलीसारखा मास्टरपीस मराठी रसिकांच्या समोर आला आहे आणि त्याला तुडुंब गर्दी होती आणि ती व्हायलाच पाहिजे. या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो की त्वरित जाऊन हिमालयाची सावलीचा प्रयोग बघा, एक विलक्षण अनुभव तुमच्या पदरात पडेल एवढं नक्की.
नमस्कार, मी मंजिरी ओक. प्रसाद खूप बोलला आहे आणि ह्याच्यापेक्षा वेगळं काही माझं मत नाही आहे. फक्त मी कामाबद्दल बोलण्याच्या आत्ता अवस्थेत नाही, कारण मी प्रयोग बघून खूप सुन्न झाले, मी खूप रडली आहे आणि अशक्य अनुभव आहे हा. शरदला पुन्हा स्टेजवर बघणं हाच खूप सुखद सुखद अनुभव आहे. आणि प्रसाद म्हणला तसं की तो हिमालय आहेच, पण श्रुजा ज्या पद्धतीने सावलीसारखी उभी राहिली आहे, त्याच्या बरोबरीने त्याच्या खांद्याला खांदा देऊन ती ज्या खंबीरपणे उभं राहून तिने काम केलं आहे, संपूर्ण टीमनी आउटस्टँडिंग कामं केली आहेत. नेपथ्य खूप सुंदर आहे, पार्श्वसंगीत खूप छान आहे. मला ह्या नाटकाशी मला गंमत अशी वाटली की हे नाटक एवढं जुनं असूनही आजही तो प्रयोग बघताना मला ते आत्ताच आत्ताच घडतंय, म्हणजे आत्ताच्याही काळाशी रिलेट होतंय असं वाटत होतं. कुठेही मला ते आउटडेटेड वाटलं नाही. 3 अंकी नाटक असूनही मला एक सेकंदही नाटक बापरे 3 अंकी काय, जो अलीकडे पेशन्स कमी झालाय प्रेक्षकांचा की 3 अंक बघायचे, अरे बापरे, पण मला हे नाटक बघताना 3 अंक झाले तसं वाटलंच नाही. मी इतकी गुंगून गेले होते नाटकात आणि कुठेही त्या लोकांनी आपल्याला डायव्हर्ट होण्याचा एक सेकंदही अवधी दिलेला नाही त्यांच्या परफॉर्मन्समुळे. आणि लेखनाबद्दल माझी बोलायची योग्यताही नाही, कानेटकरांचं लिखाण आहे ते, पण राजेश देशपांडेचं दिग्दर्शन फार सुंदर आहे, कमाल आहे. सगळ्यांना आमच्या दोघांकडून एक खूप शुभेच्छा आणि प्रेक्षकांना कळकळीची विनंती, प्लीज सगळ्यांनी जाऊन थिएटरमध्ये हा अनुभव घ्या आणि गर्दी करा.
धन्यवाद.
धन्यवाद.